देवकरांचा प्रवेश काल होणार होता अजितदादांच्या गटामध्ये, मात्र तो झाला नाही, रखडल्याचं पाहायला मिळतंय.
हे बघा, निवडणुकीच्या पिरियडमध्ये देवकरांनी या ठिकाणी 10 कोटी रुपयाचे DDCC बँकेमधून पैसे काढल्याचं बऱ्याच ठिकाणी आता उघडकीस येत आहे. निवडणुकीच्या पिरियडमध्ये असे अचानक 10 कोटी रुपये श्रीकृष्ण संस्थेच्या नावावर काढणं, मला तरी असं वाटतं की कॅश इन हँड ठेवणं हे फार चुकीची बाब आहे. मी निवडणूक आयोगाकडे सुद्धा याची तक्रार करणार आहे, अँटी करप्शनवाल्यांकडे सुद्धा तक्रार करणार आहे. आणि मला हे माहिती आहे कोणताच पक्ष त्यांना स्वीकारणार नाही, कारण की जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये घेतलेलं कर्ज असेल ते न फेडलेलं असेल, बुलढाणा अर्बन बँकेचं असेल, मजुरांचे पैसे खाल्लेले असतील, शाळेमध्ये जे कॉलेजमध्ये शिक्षक शिकवत आहेत त्यांचा पगार देणं नसेल, त्याचबरोबर तिथे जे 26 लाख रुपये भाड्याने ती बिल्डिंग देऊन ठेवली आहे ती कायद्याच्या बाहेर असून सुद्धा ती बिल्डिंग प्रेशराईज करून प्रशासनाला भाड्याने दिलेली असेल. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर कोणत्याही पक्षात गेले तो उनको अंदर जाना है भाई.